नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता अखेर नवीन वर्षात देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी कापसाला बाजार भाव? सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये कापसाला काय मिळणार बाजार भाव? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आणि आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की अखेर नवीन वर्षात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार या ठिकाणी कापसाला बाजार भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ आता सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला इथं एकदा लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला या ठिकाणी ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल की आता नवीन वर्षात अखेर देशांतर्गत बाजारामध्ये काय मिळणार कापसाला बाजार भाव? या सर्वात महत्वाच्या प्रश्नाचं जर आपल्याला अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे कापसाची भाव पातळी, सध्या देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कशी आहे कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती, हे सर्व जोपर्यंत आपण पाहणार नाहीत तोपर्यंत नवीन वर्षात देशांतर्गत बाजारामध्ये कापसाला काय बाजारभाव मिळणार याबद्दल आपल्याला या ठिकाणी सखोल आणि विस्तारित असणारी या ठिकाणी माहिती मिळणार नाही. तर या प्रश्नाचं उत्तर याच्यात दडले, हे उत्तर आता घेऊयात समजून.
तर बघा मित्रांनो, जर आंतरराष्ट्रीय कापूस बाजार भावाचा सध्या विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव हा सध्या 69 ते 72 सेंटच्या दरम्यान आहे. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात ख्रिसमसच्या सुट्ट्या, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात ख्रिसमसच्या सुट्ट्या, याच्यामुळं आपल्याला इथून 15 जानेवारीपर्यंत आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाच्या भावात बदल संभवत नाही. आणि त्याचबरोबर 15 जानेवारी नंतर मात्र कापसाच्या भावात आंतरराष्ट्रीय बाजारात सुधारणा होणार आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाचा भाव हा आपल्याला 31 जानेवारीच्या शेवटपर्यंत म्हणजे 31 जानेवारीपर्यंत 75 सेंट्सच्या आसपास जाताना दिसेल. आणि फेब्रुवारी मार्चमध्ये जर हा कापसाचा भाव आपल्याला या ठिकाणी 80 सेंट्सपर्यंत पोहोचताना दिसला तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ आंतरराष्ट्रीय बाजारातील या स्थितीचा परिणाम आपल्याला 15 जानेवारीपर्यंत व त्यानंतरही देशातील बाजारात दिसणार. खास करून 15 जानेवारीपर्यंत देशातील बाजारात जो कापसाचा भाव असणार आहे तो जैसे थे परिस्थितीमध्ये म्हणजे 6900 ते 7400च्या दरम्यान दिसणार आहे. 15 जानेवारीनंतर आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी व देशामध्ये मागणी पुरवठ्यातील तफावत म्हणजे कशी, तर यावर्षी देशातील कापसाच्या उत्पादनातील घट, शिल्लक नसणारा कापसाचा साठा आणि 15 जानेवारीनंतर कमी होत जाणारी कापसाची आवक यामुळे 15 जानेवारीनंतर मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि यामुळे नवीन वर्षात 15 जानेवारीनंतर कापसाच्या भावाला आधार मिळेल. नवीन वर्षात हा जो आधार आहे तो कापसाच्या भावाला 31 जानेवारीपर्यंत 7,500 पार आणि 31 मार्चपर्यंत सुरुवातीला 8,000 व अनुकूल परिस्थितीत 8,500 पर्यंत पोहोचवताना दिसेल. म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या 90 दिवसात 31 मार्चपर्यंत जर कापसाचा बाजारभाव सुरुवातीला 8,000 आणि त्यानंतर 8,500 पोहोचला तर आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर एकच गोष्ट तुम्हाला सांगू इच्छितो, सध्या कापसाची विक्री 100% करू नका. कापसाची जर विक्री न करता तुम्ही थांबला तर तुम्हाला 100% क्विंटल मागे 700-800 रुपयाचा फायदा झाल्याशिवाय राहणार नाही, हीच आपणास विनंती. आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.